मित्रांनो, मला ही गोष्ट अजूनही समजून नाही राहिली. आमचा भारतीयांचा खरा खरा इतिहास कुणाजवळ असेल? कोणी काही इतिहास सांगितला त्याच्या उलट पोस्ट दुसरा टाकतो. एक म्हणतो हा चांगला, तो म्हणतो हा वाईट. जो वाईट आहे त्याच्याबद्दलचा दुसरा इतिहास टाकतात, जो चांगला आहे त्याच्याबद्दल लिहितात. मग आम्ही खरा इतिहास कोणता समजायचा? मग आम्ही भारतीयांना एवढं मोठं समजत होतो, तर आम्ही आमच्या इतिहास इतिहासाच्या नोंदी का नाही करून ठेवल्या, का नाही करून ठेवल्या? खूप वेळा हा भेद होतो. कारण काय, समजा मराठ्यांचेच उदाहरण घ्या. पुरंदरीचा इतिहास पाहिला तर एक दिसते, तर दुसरीकडे काही लोकांनी त्याच्या विपरीत काही गोष्टी सांगितल्या आणि दाखलेही दिले, हेही दाखले देतात, तेही देतात. मग खरं काय आणि खोटं काय? बरं, कोणताही इतिहासकार इतिहास लिहिताना त्याच्या वैयक्तिक मताला थोडीसा परिणाम होतो. तो स्वतःच्या ज्या गोष्टी असतो त्यानुसार इतिहास लिहित असतो. खऱ्या खरे असते, पण त्याला जो मुलामा असतो त्याच्या वैयक्तिक मताचा असतो. म्हणून मी असं ठरवलं की जेथे जेथे इतिहासाचा संबंध येईल, धार्मिक बाबीचा संबंध येईल, तिथं बिलकुल बोलायचं नाही. Myself Ramdas Khandagale.